नमस्कार, माझ्या अंतरंगामध्ये मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. तर असे ट्रेनिंगचा हा आठवडा गेलाच. ट्रेनिंगमध्ये असल्यानंतर कसं होतं, वेळ ही अगदी कट टू कट पाळावी लागते, कारण अधिकाऱ्यांच्या विजिट असतात. त्यामुळे दरम्यानच्या काळात माझे व्हिडिओ जे रेग्युलर आले नाहीत. मग थोडेफार शॉर्ट्स वगैरे टाकण्याचा मी प्रयत्न केला आणि मग असं होतं, आता एक सवय झाली आपल्याला यूट्यूबवरती एकमेकांचे व्हिडिओ बघायचे आणि वेळ पण फारसा मिळत नव्हता. तर अशा एकंदरीत वातावरणात माझे व्हिडिओ आले नाहीत. तर आजचा प्रशिक्षणाचा शेवटचा दिवस आणि कसं सगळ्या शाळेतल्या म्हणजे पूर्ण तालुक्यातल्या अशा मैत्रिणी एकत्र आलेलो असतो, ओळखी निघतात, एकमेकांचे अनुभव कथन केले जातात, बोलण्याची संधी दिली जाते आणि मग शिल्लक राहतात त्या तिथल्या आठवणी. आजचा शेवटचा दिवस कसं शेवटी निरोप घेताना एक मनाला खूपच गोष्टी म्हणजे अशा आठवणी निर्माण होतात. परंतु हे सगळं करत असताना मला माझ्या यूट्यूबवरती जे माझे सबस्क्रायबर आहेत, माझे रेग्युलर व्हिडिओ बघणारे माझ्या मैत्रिणी आहेत, दादा आहेत, त्या सगळ्यांची मला वारंवार आठवण यायची आणि असं वाटायचं की म्हणजे ट्रेनिंग संपलं की मी व्हिडिओ टाकेन. आणि मग ट्रेनिंग चालू असताना पण बऱ्याचदा असं वाटायचं की आज चला आज व्हिडिओ करायचा. आणि मग खरोखर जसं मी माझ्या मैत्रिणींना आज आज शेवटचा दिवस म्हणून आज त्या परत लवकर भेटणार नाहीत म्हणून अगोदरच मिस करत होते, तसंच तुम्हा सर्वांना देखील मला असं मिसिंग एनर्जी माझ्या मनात येत होती. आवरता आवरता म्हटलं आज तरी एखादा व्हिडिओ टाकायचाच. आणि मग चला म्हटलं व्हॉइस ओव्हर का करायचा करायचा होईना, परंतु टाकावा. आपले कुणीतरी वाट बघतं आणि आपले व्हिडिओ आवर्जून बघत असतं, हा एक आनंद असतो. म्हणून म्हटलं किती म्हणजे मग त्यांचे व्हिडिओ बघायला मला मिळत नाहीत वेळ नसल्यामुळं. मग असं वाटतं अरे अरे त्या आपले व्हिडिओ त्या बघतात तर आपण पण त्यांचे व्हिडिओ बघणं हे आपलं कर्तव्य आहे. मग आजचा शेवटचा दिवस आहे आणि मग चला म्हटलं वेळ मिळतो तर त्या वेळेचा आपण उपयोग करून घ्यायचा, एखादा व्हिडिओ बनवायचाच. मग आता जाण्याची तयारी आणि हा व्हिडिओ मी सकाळी खूपच लवकर म्हणजे साडेसहालाच माझं आटोपलेलं.
तो बनवत होते. आणि म्हटलं चला आपलं आवरतं घेत घेतच आपण एखादा व्हिडिओ बनवू आणि त्याचं व्हॉइस ओव्हर करू. तर खरोखर तुमच्या सगळ्यांची खूपच मला आठवण येत होती. वरचेवर व्हिडिओ बघणं होत नव्हतं, टाकणं होत नव्हतं, ही मनाला लागणारी गोष्ट होती. आणि या सगळ्या मैत्रिणींना देखील मी आज मिस करते. प्रार्थना, समूहगीत असतील, असे गाणी, गोष्टी, गप्पा, एखाद्या छान अशा विषयावरती चर्चा, हे सगळं म्हणजे सगळं आज मला आठवतं. आणि म्हणून म्हटलं काही आठवणीचे क्षण आपण शेवटी जाता जाता. आणि हे बघा आमचे फोटो सेशन हे ठरलेलं. सुंदर अशा शाळा, सरकारी शाळा देखील अतिशय सुंदर आहेत आणि या शाळेत देखील छान असं शिकवलं जातं. आणि ह्या सगळ्या माझ्या मैत्रिणी त्यांच्यासोबत केलेलं फोटोशूट हे माझ्या नजरेसमोरून सतत तरळत होतं. तर झालं आज ट्रेनिंग सगळं संपलं आणि म्हटलं व्हिडिओ व्हॉइस ओव्हर करून घ्यावा आणि टाकावा, कारण तुमची सर्वांची देखील तितकीच मला आठवण येत होती. तर चला हा छोटासा प्रयत्न तुमच्या आमच्या भेटीचा कसा वाटला जरूर सांगा कमेंट बॉक्समध्ये.